SINDHU
मी तुझं मन समजून घेत नाही असंच वाटतं ना तुला?
नाही अहो, असं काही नाहीये. तुम्ही ऐकून तरी घ्या माझं.
हे बघ, काहीही बोलू नकोस. तू माझ्याविषयी काय विचार करतेस ते कळून चुकलंय मला.
असं तोडून का बोलताय तुम्ही?
तोडून बोलत नाहीये मी सरस्वती. आपल्यामध्ये काय भांडणं झाली हे आई आप्पांना सांगायची काय गरज होती? आधीच आप्पा मला करंट समजतात, त्यांच्या दृष्टीने व्यवहारात मी शून्यच. तू निमित्त दिलंस त्यांना. हे ऐकल्यानंतर आता संसारात सुद्धा मी अपयशी आहे असंच वाटणार ना त्यांना.
अहो पण मी आपल्याबद्दल काहीच सांगितलं नाहीये मामनजींना. मामनजींमध्ये आणि तुमच्यामध्ये सतत वाद होतात आणि त्यामुळे घरात तणाव असतो याबद्दल बोलत होतो मी आणि सासूबाई, आणि ते सुद्धा त्यांनी विषय काढला म्हणून. अहो तुम्ही तरी समजून घ्या ना, तुमच्याबद्दल तक्रार केलेली नाहीये मी.
हे सगळं माझ्या आईशी बोललीस तू, पण माझ्याशी बोलावं असं का नाही वाटलं तुला? मी कधी तुझा अपमान केलाय का सरस्वती? पुरुषी अहंकाराने कधीतरी वागलोय मी तुझ्याशी? इतका इतका साधा विश्वास तू दाखवला नाही सरस्वती माझ्यावर.
आत्ताही तुम्ही तेच करताय, मला समजून न घेता चिडचिड करताय. आणि मी मामनजींशी किंवा सासूबाईंशी काही बोलले तर त्यात तुम्हाला कमीपणा वाटून घ्यायची काहीच गरज नाहीये. पण माझंच चुकलं, जरा मन मोकळं करावं म्हणून बोलायला गेले सासूबाईंशी, पण यापुढे नाही बोलणार हो. माझ्या मनातल्या गोष्टी मी माझ्या मनातच ठेव.
हे बघ, हे असं अपराधी भावनेनं स्वतःला शिक्षा करून घेण्याची काही गरज नाही. तुला फक्त जेव्हा जे वाटेल ते मोकळेपणाने माझ्याशी बोलत जा, इतकंच माझं म्हणणं आहे.
जाऊ दे, तुम्हाला ना काही समजतच नाही, माझ्या मनाची घुसमट कळत नाही तुम्हाला. मी आपली गप्पच बसते, कायमचं कुलूप लावून टाकते तोंडाला.
ए ढोल्या भोपळ्या, काय झालं? असं का बसलायस? अरे तू बोलत का नाहीयेस? सांग ना.
तू बाबांकडे जाणार हे ऐकल्यावर मला काळजी वाटली आणि मी ते काकूला सांगायला गेलो तर काका आणि काकू खूप जोराजोरात भांडत होते. काका काही ऐकूनच घेत नव्हते काकूचं. मग ती तरी काय सांगणार?
म्हणजे भांडत होते?
हो ना, काका काकूचं काही ऐकूनच घेत नव्हते. मला खूप वाईट वाटलं म्हणून मी इकडे येऊन बसलो.
अरे पण अण्णा काका तर आत्याशी असं कधीच भांडत नाही, मग आज काय झालं?
तेच तर मला कळत नाहीये ना, ही मोठी माणसं असं विचित्र का वागतात? आपल्याला सांगतात की भांडायचं नाही, ओरडायचं नाही, आणि स्वतः मात्र तेच करतात. सरू काकू किती चांगली आहे, कशाला उगाच भांडायचं तिच्याशी?
पण ते कशावरून भांडतायत?
ते एवढं काही मी ऐकलं नाही, पण काका असं म्हणत होते की त्यांच्या गोष्टी आजी, आजोबा, बाबा त्यांच्या आधी त्यांच्याशी बोलायला हव्या. काकून त्यांच्या गोष्टी आप्पा, आजोबा, बाबा, आजीला कशाला सांगितल्या? आधी त्यांच्याशी का नाही बोलली यावरनं भांडत असतील कदाचित.
हो ना, आणि गोपिका आजी पण म्हणत होत्या की सरू आत्याला कोणी समजूनच घेत नाही.
हो ना गं, आपल्या काकांचंच बघ ना.
मोठ्या माणसांना तर काही कळतच नाही, पण आपल्याला कळतं ना. मग आपण काहीतरी असं करूया ज्याच्याने सरू आत्याला खूप छान वाटेल.
चालेल, पण काय करायचं?
तू कान दे इकडे, मी सांगते.
असंच सांग ना.
किती आळशीपणा करशील रे, कान दे म्हंटल ना.
सिंधू, तुला काही कळतच नाही.
कधी कुठे कसं वागावं हे तुलाच कळत नाही.
तू माझी तक्रार आजीकडे कशाला केलीस?
मी तुझी तक्रार आजीकडे नव्हती केली.
सिंधू, देवव्रत, अरे काय, कशासाठी भांडताय एवढं?
बघा ना, मी तुझी तक्रार आजीकडे नव्हती केली.
नाहीतर काय, मी तुझ्याशी भांडतो, तुला त्रास देतो, तुझ्याकडे खायला मागतो, हे तू आजीला सांगितलंस ना?
मी त्यांना सांगितलं नव्हतं, त्यांनीच मला आधी विचारलं.
म्हणजे तू सांगितलंसच ना त्यांना. मी नवरा आहे ना तुझा, तू मला आधी सांगायला पाहिजे.
नवरोबा म्हणे, तू कधी ऐकून घेतोस का माझं? तुझ्यामुळे माझ्या मनाची घुसमट होते. मी कुणाकडे माझं मन मोकळं करून घ्यायचं?
अरे आता बास बास, किती भांडणार आहात?
सिंधू, तू जास्त बोलू नकोस. तू बायको आहेस माझी, मी सांगितलं तुला ऐकलं पाहिजे, हो की नाही हो काका? असंच वागवतात ना नवरे बायकोला? मी तुझा नवरा आहे, मी सांगितलं तुला ऐकायलाच पाहिजे.
तू आता बोलूच नको माझ्याशी.
ठीक आहे, नाही बोलत. मी नवरा आहे आणि मी तुला असंच वागवणार, बरोबर ना काका? जा.